नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. परभणी शहर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या नामनिर्देशपत्र भरण्यासाठी या ठिकाणी महानगरपालिकेला पूर्वतयारी सुरू आहे आणि या ठिकाणी प्रभाग क्रमांक पाच मधून
गजानन उर्फ बालासाहेब चव्हाण, शिव
गजानन उर्फ बालासाहेब शिव शिव बालासाहेब चव्हाण हे इच्छुक उमेदवार आहेत आणि आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते काम करत आहेत.
शिव बालासाहेब चव्हाण.
उबाटा गटाच्या वतीने ते उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आपल्यासोबत शिव चव्हाण आहेत, काय सांगतात आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. नाव सांगा.
मी मागील मी स्वतः गजानन उर्फ शिव बालासाहेब चव्हाण उबाटा या पक्षाकडून, शिवसेना उबाटा या पक्षाकडून उमेदवारी अर्ज भरणार आहे. वार्ड क्रमांक पाच यामधून ओपन पुरुष या ओपन महिला यामधून मी उमेदवारी मागत आहे आणि आमदार साहेबाच्या माध्यमातून, डॉक्टर राहुल पाटील या साहेबाच्या माध्यमातून मी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवणार आहे. मागील सहा वर्षापासून माझे अनेक सामाजिक कार्य आहेत. मी भरपूर कामं केले आहेत. लोकांच्या एका कॉलवर मदतीला अर्ध्या रात्री, बेरात्री, दिवसा कधीही गेलेलो आहे. मी सर्पमित्र आहे स्वतः आपल्या वार्डातली आणि प्रभागाच्या बाहेरची. मी आत्तापर्यंत दोन तीन हजार सापं बि विषारी बिनविषारी हे देखील मी रेस्क्यू करून बाहेर सोडलेले आहेत जंगलामध्ये. आणि माझे काम असे आहे की मी म्हणजे म्हणाल तिथं लाईटचे असो, पाण्याचे प्रश्न असो, नालीचे असो, रस्त्याचे असो, कचऱ्याचे प्रश्न असो, मी सगळीकडले प्रश्न सर्व जनतेचे या पाच सहा वर्षामध्ये सॉल्व्ह करून दिले आहेत. तर माझी एवढी इच्छा आहे, जनतेला माझा एवढाच सांगण्याचा उद्देश हा आहे की विकास पाहिजे असेल तर आमच्यासारखे काम करणारे उमेदवार निवडून द्यावे की विकास हा शंभर टक्के होईल. आमच्यासारखे उमेदवार काम करणारे, निष्ठा म्हणणारे काम करणारे उमेदवार निवडून दिल्याच्या नंतर विकास म्हणजे विकासच होईल, एवढी मी इथं जाहीर सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण वार्ड क्रमांकमध्ये जे पाच सहा वर्षामध्ये जे कार्य केलेले तिथं अनेक समस्या आहेत, नाली आहे, रोड आहे, तर याबद्दल काय सांगाल आपण?
आता अनेक समस्या आहेत, त्या समस्या निश्चितच आम्ही आमची निवडून आल्याच्या नंतर आमची सत्ता आली किंवा नाही जरी आली, आम्ही निवडून आल्याच्या नंतर आम्ही आमच्या प्रभागात शंभर टक्के काम करण्याचा प्रयत्न करू. आमदार साहेब आहेत इथं स्थानिक लेवलला, खासदार बंडू जाधव साहेब आहेत, आमदार स्थानिक लेवलचे आलेले आहेत. आणि इथं जर उमेदवार जर नगरसेवक बी निवडून दिले तर शंभर टक्के नाली रस्त्याचे प्रश्न, धूळ कचरा सगळे शंभर टक्के सॉल्व्ह होऊन जातील, हे मी तुम्हाला विश्वास देतो इथे.
कारण आतापर्यंत काय झालं आहे, खासदार साहेब इथले निवडून देतात, आमदार निवडून देतात, पण खालच्या स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकीमध्ये आमचे नगरसेवकच निवडून देत नाही. त्यामुळे हा प्रश्न आमदार आणि खासदार साहेबाच्या कानापर्यंत लोकांचे असे छोटे छोटे जे प्रश्न आहेत, मूलभूत गरजा आहेत, त्या त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीत, कोणी पोहोचत नाही, म्हणून हे प्रश्न राहिलेले आहेत. खालच्या लेवलला जर निवडून दिले स्थानिक स्वराज्याच्या आमच्यासारखे जर जनसेवक, तर शंभर टक्के आमदार साहेबाच्या खासदार साहेबाच्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगून काम करून घेऊ.
धन्यवाद सर. परभणी शहर महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी वार्ड क्रमांक पाचमधून शिव चव्हाण यांनी आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी भरण्यासाठी, नामनिर्देशपत्र भरण्यासाठी या ठिकाणी आले होते आणि उबाठा गटाकडून आमदार राहुल पाटील यांच्या नेतृत्वाखाली ते या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. Parbhani news reporter Dilip Bankar, Parbhani. आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.